ठाणे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस पडतो आहे. मात्र काल सायंकाळपासून पावसाचा वेग वाढला, त्याचप्रमाणे वाऱ्यांचा वेग देखील वाढला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी अप्रिय घटना घडल्या. जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून पावसाने जोर धरला. या पार्श्वभूमीवर तातडीच्या आपत्कालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळेस पालकमंत्री श्री शंभू रे राजे देसाई हे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जिल्हा अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, निवासी उपजिल्हाधिकारी सुदान परदेशी, भिवंडी प्रांताधिकारी अमित सानप, तहसीलदार अभिजित खोले, संजय भोसले यावेळेस उपस्थित होते. याशिवाय ठाणे जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेचे क्षेत्रीय वरिष्ठ अधिकारी हे देखील या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमध्ये उपस्थित होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये तातडीने नागरिकांना मदत मिळायला हवी असं निर्देश यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मुंबई, पुणे, रायगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. मात्र जिल्हा आणि महानगरपालिका प्रशासन सज्ज असून संबंधित अधिकारी आणि कर्मचारी फील्डवर आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आहे तिथले बचाव कार्य वेगाने सुरू आहे. मात्र नागरिकांनी देखील आवश्यकता असल्यासच घराच्या बाहेर पडावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. N D R F, S D R एफच्या तुकड्या, लष्कर, नौदल, पोलीस, अग्निशमन दल, आरोग्य यंत्रणा या सर्वांना एकमेकांमध्ये समन्वय ठेवून आवश्यकतेप्रमाणे मदत करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. टीमवर्क म्हणून काम करून पूरपरिस्थितीतल्या लोकांना सुरक्षित जागी हलवा, ज्यांना अन्नाच्या पाकिटांची आवश्यकता आहे औषध पाण्याची व्यवस्था देखील करा असे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. वेळप्रसंगी एन डी आर एफ, लष्कर, नौदल यांची मदत घेण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत. पुणे, मावळ, मुळशी येथे धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस पडतो आहे, त्यामुळे पुण्याला देखील फटका बसला आहे. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबईत को काही कोणत्याही आपत्तीचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सतर्क असून पुणे, रायगड, मुंबई जिल्हाधिकारी तसंच महानगरपालिका आयुक्तांच्या आपण स्वतः संपर्कात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. पुण्याला संबंधित लष्कर आणि नौदल अधिकाऱ्यांशी आपण बोललो आहोत. एखाद्या ठिकाणी लोक अडकले असतील तर तिथे प्रसंगी हेलिकॉप्टरने त्यांना मदत पोहोचवा असे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुंबईत कुर्ला, घाटकोपर येथे साठलेलं पाणी काढण्याचं काम सुरू आहे. मुंबईत दोनशे पंचावन्न पंप सुरू आहेत. मुंबई मनपा आयुक्तांना संपूर्ण यंत्रणा या कामी लावण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.